ही बट्टी बघा किती छान फुलली आहे, मस्त क्रॅक गेलेले आहे आणि तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये आपण अजिबात सोडा वगैरे वापरला नाहीये, तरी पण ही इतकी छान अशी बट्टी तयार झालेली आहे. तर आज आपण अगदी चमचमीत मस्त अशी खुसखुशीत ही वरण बट्टी तयार करणार आहोत आणि या बट्टीचं जे प्रीमिक्स आहे ना ते पण आपण घरीच तयार करणार आहोत. आता श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावणामध्ये बऱ्याच जणांच्या घरी हे बट्टीचं प्रीमिक्स तयार केलं जातं आणि दर शुक्रवारी किंवा दर सोमवारी हे वरण बट्टीचा नैवेद्य केला जातो. म्हणूनच हे बट्टीचं प्रीमिक्स एकदा करून ठेवलं की महिनाभर तुम्हाला ते आरामात जातं. तर चला या बट्टीच्या प्रीमिक्सला सुरुवात करूया आणि यापासून वरण बट्टी कशी तयार करायची हे पण बघूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली अगदी मस्त अशी रेसिपी सुरू करूया. तर बट्टीचं प्रीमिक्स कसं करायचं सगळ्यात आधी आपण हे बघूया. त्यासाठी मी इथे एक किलो गहू घेतला, गहू कुठलाही घेतला तरीही चालेल आणि हे सगळं मी इथे तुमच्या समोर मोजून दाखवत आहे. म्हणजे आपली बट्टी कशी होणार, खुसखुशीत होणार की नाही हे पण तुम्हाला या व्हिडिओमध्येच कळेल. तर हे बघा, तर इथे आपण एक किलो हे गहू घेतले आणि हे गहू मी एका मोठ्या परातीत काढून घेतले. त्यानंतर दोनशे ग्राम इथे मका घेतलेला आहे. तर जो कडक मका असतो ना, बाजारात सहज मिळतो कुठल्याही किराणा दुकानामध्ये, तो घ्यायचा आहे. तर तो इथे मी दोनशे ग्राम घेतला. त्यानंतर शंभर ग्राम मी इथे हरभऱ्याची डाळ घेतली किंवा चणा डाळ घेतली आणि शंभर ग्राम इतकंच मी इथे ज्वारी घेतलेली आहे. मी ज्वारी दोन ह्याच्यामध्ये मोजली, मी पहिले पन्नास ग्राम मोजली, मला असं वाटलं की कमी होईल म्हणून मी परत नंतर पन्नास ग्राम मोजलेली आहे. तर यांचं जे प्रमाण आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते. तर इथे परत एकदा मी रिपीट करते, एक किलो आपण गहू घेतलेला आहे, दोनशे ग्राम आपण मक्याचे दाणे घेतलेले आहे, त्यानंतर शंभर ग्राम मी इथे चणा डाळ आणि शंभर ग्राम ज्वारी घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा कप धणे घ्यायचे आणि पाव कप इतके जिरे घ्यायचे आहे. हे कुठलेच साहित्य आपल्याला भाजून वगैरे घ्यायचं नाहीये, कच्चंच घ्यायचं आहे. आणि याला थोडंसं तुम्हाला पुसून घ्यायचं असेल तर तुम्ही पुसून घेऊ शकता, पण आता हल्ली सगळं स्वच्छच मिळतं, त्याच्यामुळे काहीच पुसायची वगैरे गरज पडणार नाही. किंवा थोडंसं तुम्ही याला एका कपड्यामध्ये पुसून घ्यायचंय आणि आता याला दळून आणायचं. तर गिरणीवाल्यांना जेव्हा आपण सांगतो ना की बट्टीचं पीठ दळा म्हणून, काही भागामध्ये बट्टीचं पीठ वगैरे काही दळलं जात नाही. म्हणजे आता मी विदर्भातली आहे तर माझ्या आईकडे वगैरे हे काही केलं जात नाही. पण मग जर तुम्ही असं बनवून गिरणीवरती गेलात आणि त्यांना थोडंसं जाडसर दळायला सांगितलं ना, तर ते छान जाडसर दळून देतील. असं रव्यासारखं जाडसर आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी हे दळून आणलेलं आहे आणि आता आपण याची खुसखुशीत अशी बट्टी तयार करू. तर आपण वरण बट्टी करत आहोत ना, तर सगळ्यात आधी आपण वरणाची तयारी करून घेऊ. तर त्यासाठी मी इथे एका छोट्या कुकरमध्ये अर्धा कप इतकी तुरीची डाळ घेतली. ही स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेऊ.
हे बघा, स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे, पाणी सगळं काढून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये दुप्पटपेक्षा जास्त पाणी घालायचं, थोडंसं हळद आणि थोडीशी हिंग पण मी घातलेली आहे. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घातली आणि या कुकरच्या लो टू मीडियम गॅसवरती तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. पहिले गॅस मोठाच ठेवायचा किंवा थोडा मीडियम ठेवायचा आणि एकदा शिट्टी झाली ना की त्यानंतर गॅस कमी करून चांगल्या चार पाच शिट्ट्या काढायच्या, म्हणजे हे जे वरण आहे ते छान शिजतं. आता आपलं कुकर होतपर्यंत, हे वरण शिजतपर्यंत आपण बट्टीची तयारी करून घेऊ. तर इथे मी दोन कप हे बट्टीचं पीठ घेतलेलं आहे किंवा हे बट्टीचं जे आपण घरी केलेलं प्रीमिक्स आहे ना ते घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालू, अर्धा चमचा यामध्ये ओवा घालायचा आहे. जिरे धणे आपण ऑलरेडी घातले आहे, त्याच्यामुळे बाकी यामध्ये काहीच घालायची गरज नाही, फक्त थोडासा ओवा घालायचा. त्यानंतर तुम्हाला वाटत असेल, आवडत असेल त्यामध्ये थोडीशी हळद पण घालू शकता, मी घातलेली नाहीये. त्यानंतर इथे मी चार चमचे तूप घातलं. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. आणि इथे मी अजिबात सोडा वगैरे वापरलेला नाहीये, पण जर सोडा घालून कशी करायची ना हे पण मी तुम्हाला सांगते. आणि सोडा घालून अजूनच ही बट्टी छान फुलते, तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवतेच की, अ, कशी होते ती. तर या पिठामध्ये आपण अजिबात सोडा वगैरे घातलेला नाहीये. तर आता हे छान मिक्स करू आणि हे जे आपण तूप घालून घेतलेलं आहे हे सगळं या पिठाला छान चोळून लावू. आता हे बट्टीचं पीठ नॉर्मल पाण्याने भिजवून घेऊ. तर घट्ट गोळा आपल्याला करायचा आहे, कणकेपेक्षा म्हणजे चपातीसाठी जशी आपण कणिक मळतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट हे मळायचं आहे. तर आपल्याला किती पाणी लागणार आहे मी तुम्हाला शेवटी सांगते. इथे मी अर्धा कप पाणी घेतलं, तर अर्धा कप मला हे पूर्ण पाणी लागलेलं आहे. त्यानंतर परत अर्धा कप घेतल्यानंतर त्यापैकी अर्धच पाणी मी इथे वापरलेलं आहे, म्हणजे आपल्याला थ्री फोर्थ कप इतकं पाणी लागलेलं आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर हे बघा, पाण्याचं प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे. मी परत एकदा याला छान मळून घेते आणि असा गोळा तयार करून एक दहा मिनिटं आपण याला बाजूला ठेवू. हे झाकून ठेवायचं, नाहीतर हे लवकर कडक होतं. तर आता याचे गोळे करू. आता मी याचे असे, अ, मोठे, जसे आपण दोन ते तीन चपातीसाठीचा गोळा तयार करतो ना तेवढा मोठा गोळा तयार करायचा. आणि या पद्धतीने मी याला चार भागमध्ये डिवाइड करून घेत आहे आणि चार असे मोठे गोळे तयार करून घेतले. आता याला आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर मी एका कढईमध्ये व्यवस्थित पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक जाळी ठेवू. त्या जाळीला थोडंसं तेल लावून घेऊ, म्हणजे हे ज्या बट्टी आहे त्या चिटकणार नाही आणि त्यावरती हे गोळे ठेवून देऊ. तर आता आपल्याला मोठ्या गॅसवरती पंधरा ते वीस मिनिटं याला वाफवून घ्यायचं आहे.
तर हे बघा इथे पंधरा वीस मिनिटं झाली. त्यानंतर थोडा वेळ गेल्यानंतर याची वाफ पण थोडी कमी झाल्यानंतर मी इथे झाकण काढलेलं आहे. आता हे बघा आपली ही बट्टी मस्त तयार झालेली आहे. तर यामध्ये आपण सोडा वापरला नाहीये ना, त्याच्यामुळे ही जी बट्टी आहे ती जास्त फुलत नाही, पण तरीही छान खुसखुशीत होते. पण यामध्ये जर एक चिमूटभर इतका सोडा घातला ना तर हे बघा अशी ही बट्टी फुलते. तर बघत आहे ना डिफरन्स. तर चॉईस तुमची आहे, सोडा घालायचा असेल तरी घालू शकता, नाही घालायचं असेल नाही घातलं तरीही काही हरकत नाही, कारण मी पण पहिल्या ज्या बट्टीमध्ये आहे ना तर अजिबात सोडा घातलेला नाहीये. तरीही ते बघा किती छान अशी मस्त जाळीदार आणि व्यवस्थित आपली ही बट्टी तयार होते. अशी खूप डेन्स होत नाही किंवा अशी खूप घट्ट होत नाही, जरीही सोडा घातला नाही ना तरीही. तर आता मी याला या पद्धतीने कट करून घेत आहे. तर हे बघा सगळ्या बट्ट्या मी छान कट करून घेतल्या. आता आपण ह्या बाजूला ठेवू आणि सगळ्यात आधी वरणाला तडका देऊ. तर आज आपण हे जे वरणबट्टीचं वरण आहे ना ते मस्त असं आंबट गोड तिखट या चवीचं करणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण जे कुकर आहे ते थंड झालेलं आहे, तर डाळ घोटून घेऊ. तर हे बघा आपली डाळ पण किती छान शिजलेली आहे. थोडं मी यामध्ये पाणी घालते. आता सगळ्यात आधी याला तडका देऊ. तर यासाठीचं सगळं कटिंग चॉपिंग मी करून घेतलेली आहे. इथे मला थोडासा हा खोबरा किसून घ्यायचा आहे. तर हे वाळलेलं खोबरं असतं ना, सुकं खोबरं, ते मी थोडंसं किसून घेतलं आणि आलं आणि लसूण असं ठेचून घालत आहे. ठेचून घातल्याने याची चव खूप छान येते, म्हणूनच ठेचून घातलं. जर नाही घालायचं असेल, आलं लसूण पेस्ट तुमच्याकडे असेल ना ती घातली तरीही चालेल. तर हे बघा खूप बारीक ठेचायची गरज नाही, थोडंसं असं जाडसर ठेवलं तरीही चालेल. तर आता हे पण आपण बाजूला ठेवू आणि सगळी आपली तयारी झालेली आहे. आता वरणाला फोडणी देऊ. तर एका कढईमध्ये दोन टेबलस्पून इतकं तेल घेतलं. तेल जास्त घ्यायची गरज नाहीये. तेल गरम झालं की यामध्ये सगळ्यात आधी मोहरी घालू. एक चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर एक चमचा जिरे घालू. जिरे पण चांगले फुललेले आहे. आता यामध्ये कढीपत्ता आणि कांदा सगळ्यात आधी घालू आणि हा एक मिनिट छान परतवून घेऊ. इथे मी एक लाल सुकी मिरची पण घातलेली आहे, ती पण सोबतच घातली आणि आता याला एक ते दोन मिनिटं छान परतवून घेऊ किंवा कांदा चांगला सॉफ्ट होतपर्यंत परतवून घेऊ. हे बघा एक ते दीड मिनिटं झालेला आहे, कांदा पण थोडासा सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालू, सोबतच हे जे खोबरं किसून घेतलं होतं ते घालू. आलं लसूण पेस्ट तयार केली होती ती पण यामध्ये घालू आणि घालता घालता त्याला चमच्याचा धक्का लागला आणि ती सगळी खाली पडली. तर एक चमचा आलं लसूण पेस्ट पण ही घालायची आहे. परत आपण याला एक मिनिट चांगला परतवून घेऊ. हा कांदा टोमॅटो पटकन शिजावा म्हणून मी इथे मीठ घालून घेते. तर इथे मीठ आहे ना मी थोडंसं जास्तच घालते, म्हणजे जेवढं आपल्या वरणाला लागणार आहे तेवढं सगळं मीठ इथे मी घालून घेत आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालू. हळद थोडीशीच घालायची, अर्धा चमचा पण नाही, कारण आपण ऑलरेडी वरण शिजताना हळद घातलेली आहे. त्यानंतर मी दोन चमचे इथे तिखट घातलं, एक चमचा धणे जिरे पूड घातली आणि थोडासा सांबार मसाला घातला आहे एक चमचा. तर सांबार मसाल्यानी टेस्ट खूप छान येते म्हणून इथे घातला आहे. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल, पण एकदा घालून बघा छान वाटेल.
त्यानंतर दोन तीन कोकम घातलेले आहे, म्हणजे आमसुलाचे ते तुकडे असतात ना ते घातले. एक गुळाचा खडा यामध्ये घातला आणि हे छान मिक्स करून आता यामध्ये वरण घालू. आता या वरणामध्ये थोडंसं पाणी घालून तुम्हाला कसं वरण पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. खूप पातळ करायचं नाही किंवा खूप घट्टही ठेवायचं नाही. तर या कन्सिस्टन्सीचं मी वरण ठेवत आहे. आता हे वरण उकळतपर्यंत आपण ज्या बट्टी कट करून घेतल्या ना त्या तळून घेऊ. तर हे बघा, मस्त अशा लाईट गोल्डन रंगावरती या बट्ट्या तळून घेऊ आणि याच पद्धतीने मी सगळ्या बट्ट्या तळून घेते. तर आपला आजचा हा वरण बट्टीचा बेत संपूर्ण तयार आहे. इथे जे वरण होतं त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची राहिली, फक्त तेवढं घातलं की आपलं ही वरण बट्टी तयार आहे. इतकी अप्रतिम झाली होती, छान खुसखुशीत अशी आपली ही बट्टी आणि मस्त आंबट गोड अशा चवीचं हे वरण. आहा हा, इतकी खायला मजा आली ना, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आणि इथे जे बट्टीचं प्रीमिक्स करतानाचं जे मी प्रमाण सांगितलं आहे ते अगदी परफेक्ट आहे, तसंच बनवा. अजिबात ही बट्टी अशी कडक होत नाही किंवा दाटल्यासारखी होत नाही, छान खुसखुशीत होते. आणि इथे सोडा घातला किंवा नाही घातला तरीही छान खुसखुशीत आपली ही बट्टी तयार होते. तर हे बघा, मस्त आपण बट्टीचं वरण बट्टीचा जो बेत आहे तो छान तयार करून घेतला आहे. मी प्लेट वाढून घेतलेली आहे, सोबत थोडंसं लोणचं ठेवलं आहे, त्याच्यासोबत खायला मजा येते. आणि आजचं जे आपण बट्टीचं प्रीमिक्स तयार करून घेतलं ना ते महिना दोन महिने आरामात टिकतं. तुम्ही बाहेर तसंच ठेवलं तरी चालतं आणि एकदा केलं की एक दोन महिने काही टेन्शन नाही. तर एकदा नक्की ट्राय करा. वरणबट्टीचं प्रीमिक्स पण हे घरी तयार करा आणि त्यापासून ही वरणबट्टी खुसखुशीत अशी बट्टी तयार करा. तर चला, रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअरसुद्धा करा. चला तर पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.